रोजगारासाठी होणारे स्थानिकांचे स्थलांतर कसे थांबवता येईल, पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिकांना रोजगार कसा निर्माण करता येईल आणि पर्यटनातून गावाचे परिवर्तन कसे होईल, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत.
तर मुंबई, नाशिक आणि गुजरातपासून जवळ असलेल्या या काळमांडवी धबधबा हा बारमाही धबधबा म्हणून ओळखला जातो. पण येथे येण्याकरता ऑक्टोबर नंतर जेव्हा पाऊस संपतो ते मे महिन्यापर्यंत किंवा पंधरा जूनपर्यंत येथे यावे. पण जून नंतर पावसाळ्यामध्ये इथे बंदी असते, इथे येऊ नये, कारण की पाण्याचा प्रवाह वाढलेला असतो आणि त्यावेळेस इथे आतमध्ये एंट्रीच दिली जात नाही आणि कधी कदाचित तिथे कुठले ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असते. जेव्हापासून काळमांडवी धबधबा पर्यटन समिती येथे चालू झालेली आहे तेव्हापासून येथे होणारे जे अपघात आहेत ते खूप कमी झालेले आहेत. अशी समिती ही प्रत्येक पर्यटन स्थळी व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि या पर्यटन समितीमुळे काय होत आहे की येणाऱ्या पर्यटकातून जी काही स्वच्छता कर असेल किंवा प्रतिमानसी दर असेल किंवा पार्किंग असेल, इथे छोटे मोठे पाण्याच्या बॉटल्स विकल्या जातात, लाईफ जॅकेट रेंटवर दिले जातात व अजून बरेचसे उपक्रम इथे राबवले जाऊ शकतात की ज्याच्यामुळे या गावातील तरुणांना रोजगार मिळेल व सगळ्यात जव्हारचं आणि पालघर जिल्ह्यातलं जे महत्त्वाचं स्थलांतर हे कारण आहे, हे स्थलांतर थांबवण्यास नक्कीच मदत होईल. तर दादा, तुम्ही इथे कधीपासून आता काम करत आहात?
इथे आम्ही काम करतो मागच्या वर्षीपासून.
मागच्या वर्षी मार्च पासून. तर त्यामुळे येथील किती मुलं म्हणजे आधी काही बाहेर कामाला जायचे ते इथे थांबले की आता पण कामाला जातात इथे काही?
नाही, आता इथेच थांबतात, बाहेर कोणी कामाला जात नाही, इथेच सर्व.
आणि जो काही बाहेर रोज मिळतो किंवा बाहेर जो काही कामासाठी दर दिवसाचा रोज मिळतो तेवढा रोज इथे तुम्हाला मिळतो का?
नाही, कमी मिळतो, पण सेट आपल्या इथे जवळ आहे, गावासमोरच भेटलं म्हणून ते आता बाहेर जात नाही कामाला.
बाहेर जात. तर अशा पद्धतीने आपण अजून अशा पर्यटन समिती वेगवेगळ्या पर्यटन स्थळी कराव्यात की ज्याच्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा मजा करता येईल, होणारी जीवितहानी थांबवता येईल व जव्हारचे पर्यटन वाढण्यास आणि स्थलांतर थांबण्यास नक्कीच मदत होईल. अच्छा अच्छा. तर याच्यात तुम्ही कसले कसले चार्जेस आणि किती काय काय सर्व्हिसेस इथे आपल्याला देता तुम्ही?
अं, प्रवेश फी दहा आणि स्वच्छता फी आम्ही दहा रुपये घेतो, असे करून पर पर्सन वीस रुपये घेतो.
हां हां.
आणि बाईक पार्किंग असली त्याचे वीस आणि कार पार्किंगचे पन्नास घेतो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपण ह्या गावचेच रहिवासी आहात, तर येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही कोणत्या सूचना द्याल की जेणेकरून इथे आल्यानंतर धबधब्याचा आनंदही घेता येईल आणि त्यांना मजाही करता येईल?
आम्ही इथं इथं काळमांडवी धबधब्यावर आल्यानंतर हाच आम्ही त्यांना एक चांगलं चांगल्या प्रकारे नियोजन देऊ का बाबा तुम्ही इथं दारू वगैरे पिऊन येऊ नका आणि उतरताना थोडा रस्ता रिस्की आहे. आणि त्याशिवाय दुसरी गोष्ट काय बा खाली उतरताना थोडा रस्ता रिस्की आहे आणि बूट वगैरे घालून जरी आले तरी पण सांभाळून उतरा. खाली उतरताना त्याच्या खाली एकदम खाली गेल्यानंतर तो खडकाचा जो भाग आहे तिथं तर एखादे वयस्कर माणसं असले त्यांना तर ते उतरू शकत नाही. उतरण्याचा प्रयत्न असेल तर आम आमच्या गावातले केळीचे पाडचे गा गावकरी लोक आहेत, ते थोडी मदत त्यांची घ्या आणि त्या माणसाला खाली उतारा, बस एवढं.
आणि येथे कचरा आणि याचं नियोजन कसं केलं जातं?
आणि हे कचरा वगैरे इथं दारू दारू आणि सिगारेट, गांजा वगैरे समजा इथं पिऊन येऊ नका. जर प्यायचं असेल आंघोळ वगैरे करा आणि आंघोळ केल्यानंतर वरती पार्किंगला आल्यानंतर तुम्ही इकडं रातभर जरी म मोलमजा केली तर त्याला जबाबदार आम्ही नाही. आणि दुसरी गोष्ट का बाबा कचरा वगैरे इथं चालणार नाही, दारूच्या बाटल्या वगैरे चालणार नाही. केर कचरा असेल, तुम्ही काय आणलं असेल ते तुम्ही खायचं आणि आपापल्या बॅगमध्ये भरून साफसफाई इथं चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे.
वरती. बरोबर. आणि शनिवार रविवारी कशी गर्दी असते इथे?
शनिवारी रविवारी भरपूर म्हणजे बरीच लोकसंख्या येते.
अच्छा.
हां, पण जर सुरक्षित आले तर तुम्ही सुरक्षित जाल आणि एखादी समजायची नशा करून आले, एखादं काय झालं कुठं तर ते आमच्या गार्ड लोकांना त्रास होणार आहे आणि ती जबाबदारी आम्हाला पुढे पोलीस स्टेशनपर्यंत ती आमची जबाबदारी पोलीस लोक आम्हाला धरून बांधून नेतील.
बरोबर.
तुम्ही तर सुटून जाणार आहेत पण आ आम्ही इथं अडकून जाणार आहे.
तर अ, बघ बघितलं आपल्या काकांनी सर्व सांगितलेलं आहे की कोणताही नशापाणी करून पाण्यात उतरू नका आणि येथे आल्यानंतर आपला जो काही कचरा असेल तो सोबत एकत्र घेऊन जा. अ, सोबतच जे काही आपण अ, चप्पल अ, घालून फक्त खाली उतरू नका, सटकाळी जागा आहे. आणि वयस्कर माणसं ज्यांना ट्रेकिंगची सवय नाही आहे त्यांनीसुद्धा अ, इथला धबधबा येण्यास अवॉइड केलं तर चांगलंच आहे. आणि सोबतच अ, जर जास्त गर्दी नको आहे किंवा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला धबधबा एन्जॉय करायचा असेल तर शनिवार रविवार सोडून तुम्ही कुठल्याही वारी इथे आले तर तुम्हाला हा प्रायव्हेट वॉटरफॉल सारखाच वाटेल. तर येताना तुम्ही या सर्व गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे येणाऱ्या तुमच्या काळमांडवी धबधब्याचे जो आनंद आहे तो पूर्णपणे घेता येईल आणि तुम्हाला पूर्णपणे तुमचा एन्जॉय करता येईल.
येताना खाली जपून वापरायचं यायचं, कारण की कसं आहे, हे रस्ता आहे तो जरा बिकट आहे आणि अवघड आहे. आणि खाली आल्यानंतर पहिल्यांदा रांजणा रांजणं म्हणून आहे, इथं साधारण ऐंशी नव्वद फूट पाण्याची पातळी आहे. इथं आतमध्ये जाताना प्रत्येकाने लाईफ जॉकेटच वापरावे, कारण कसं एवढं खोल आहे काय ते आतमध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आज प्रथमेश हे मुंबईवरून फिरायला आलेले होते, काळमांडवी धबधब्यावर आले होते. तर आपण त्यांचा अनुभव आज आपण यांच्याकडून जाणून घेऊया. तो प्रथमेश जी, आपको ये कैसे लगा और कैसा आपका टूर रहा?
काफ़ी अच्छा था. अ, मैं jawhar tourism के थ्रू रेफरेंस से आया था. मैंने बहुत सारी रील्स देखी थी इसके बारे में. So it was a good experience, but the first priority is the safety.
तो ऑलवेज अपने मतलब जो भी वहाँ पे गाइड है या जो भी लाइफ लाइफ गार्ड है वहाँ पे, जो गांव के ही लोग हैं, उनकी सुनिए, अपनी मनमानी मत कीजिए। लाइफ लाइफ जैकेट है वो तुम्हारे पास, फिर भी चांसेस चांसेस है कि आप डूब सकते हो। तो हमारी सेफ्टी से ऊपर कुछ नहीं होता है, ना ही फन ना ही रील्स। तो रील्स मत बनाइए इतने कि अपनी जान चली जाए, ठीक है। सो आइए नेचर का लुत्फ़ उठाइए, स्मोकिंग मत करो, बहुत इफेक्ट करता है, स्विम नहीं कर पाओगे। ड्रिंकिंग तो करो ही मत, ये सारी प्लेस पे ये सारी चीज़ें मत करना। Okay, so it was a good experience. So follow करो जव्हार टूरिज्म को और that's it.
Naveen video पाहण्याकरता आपल्या जव्हार टुरिझमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रां परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.